बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्यात मोठ्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आता राजकीय भूकंप झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपमध्ये थेट संघर्ष उफाळून आलाय. राष्ट्रवादीचे माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखालील बाजार समितीच्या सभापती विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. खास बाब म्हणजे या अविश्वास प्रस्तावाला भाजपकडूनच पाठिंबा देण्यात आल्याने महायुतीमध्ये उभी फूट पडल्याचं चित्र आहे. खामगाव बाजार समिती ही जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठेची समिती मानली जाते, त्यामुळे या घडामोडींना विशेष राजकीय महत्त्व आलं आहे. अविश्वास प्रस्ताव जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे दाखल करण्यात आला असून पुढील काही दिवसात या प्रकरणाचा निकाल लागणार आहे. Bureau report, India News one Marathi.
सध्या
नाही नाही.
हा
Yes yes.
त्याला पाठवा, थांबवायला नका पाठवू.
आहेत.
पक्ष
भाजपचे लोक पण आहे का तुमच्याकडे?
हो, काही आहे, सदस्य आहेत.
भाजपचा एक आहे, भाजपचा एक संचालक.
किती पक्ष बलाबल कसं आहे, कशा पद्धतीचं आहे यामध्ये तुमचं बारामध्ये किती पक्ष बलाबल आहे?
काँ काँग्रेस सहा, काँग्रेस सहा, राष्ट्रवादी दोन,
काँग्रेसचे सहा आहेत,
राष्ट्रवादी शरद पवार दोन,
शरद पवार राष्ट्रवादीचे दोन आहेत, वंचितचे तीन आहेत, भाजप एक आहे.
वंचित तीन, भाजप एक.